मित्रांनो, african boar म्हटलं की महाराष्ट्रात संपूर्ण ठिकाणी जर पाहिलं तर महाकाली गोट फार्मचं नाव खूप मोठं आहे. मला खूप दिवस लागले इथपर्यंत येण्यासाठी. तेजस भाऊनी यावेळेस बोलवलं आणि हा महाकाली गोट फार्म तुमच्यासाठी घेऊन आलोय. यूट्यूबवरती african boar ह्या कन्सेप्टवरती जर तुम्ही पाहायला गेले तर महाकाली गोट फार्मने एक नाव खूप मस्त सेट केलेलं आहे, कारण इथं बंदिस्त शेळ्या आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे टॉप क्वालिटीच्या पूर्ण पिल्ल आणि शेळ्यांचं नियोजन पाहायला भेटेल. तेजस भाऊ, चॅनलवरती मनापासून स्वागत तुमचं.
हा बरं आहे.
हा तुमचा परिसर goat farm कशा स्वरूपात काय केला ह्या संदर्भात थोडीशी मुलाखत घेतो आणि लोकांना ती जी तुम्ही इतक्या दिवसामध्ये उभं केलेलं हे एम्पायर आहे जे आफ्रिकन बोरचं, त्याचे अनुभव आपण या चॅनलच्या माध्यमातून सांगू. सध्या जनावरांची संख्या किती आहे आणि नियोजन कसं आहे?
सध्या सर्वसाधारण एक 250 ते 300 जनावरांचं संख्या आहे आणि नियोजन म्हणला तर नॅचरल, म्हणजे जवळपास जास्त फिडिंगवर न ठेवता आपल्या रानामध्येच 5G असेल, 4G असेल किंवा इतर जे चारे आहेत रेड नेपियर वगैरे त्याच्यावरती शेळ्या सांभाळलेल्या आहेत.
अच्छा, पूर्ण शेळ्यांचं नियोजन.
पूर्ण शेळ्यांचं नियोजन.
एक महत्वाचा आणि लोकांच्या मनातला प्रश्न विचारतो, आफ्रिकन बोरच का?
आता तुम्ही बघतायच 2006 पासून आपण शेळीपालन या व्यवसायात आहे. मी याच्या अगोदर जवळपास 7 ते 8 ब्लीड सांभाळून बघितलं. कमी खाद्यामध्ये जास्त वेटगेन पकडणारे शेळी आणि कमी वेळेमध्ये जास्त वेटगेन पकडणारे शेळी किंवा बोकड असेल, मादे असेल तर african boar आहे आणि जास्त रेटला विकलं जाणार पण african boar आहे.
बर.
त्यामुळे मी 2006ला थोड्या इतर जाती केल्या, परंतु परत मी हळूहळू हळूहळू आफ्रिकन बोरचाच काम करतो.
आता एक थोडासा अजून लोकांच्याच मनातला हा प्रश्न की जर मला आता विक्रीच्या संदर्भातच आलोत म्हणून हा प्रश्न विचारतोय की काय रेट राहतात आपल्याकडे जनरली विक्रीसाठी, मादी, पिल्लू किंवा मग नर जर द्यायचं झाले तर?
2000 रुपये किलोने आपण मादी देतोय, बोकड 1000 रुपये किलो देतोय आणि 20 किलो प्लस देतोय.
ओके. अच्छा, जनरेशन
फर्स्ट सेकंड दोन्ही पण येते त्याच्यामध्ये, दोन्ही जनरेशन.
दोन्ही जनरेशन येतात. बरं, आता आणखी एक गोष्ट, जर काय आमच्या संपर्कातून लोक आली, Satish सरांचा व्हिडिओ पाहून आलो, काय झालं तर काय डिस्काउंट किंवा थोडंफार काय निगोशिएट होईल का?
नक्कीच नक्कीच तुमच्या संपर्कात जर कोण आलं तर नक्कीच काहीतरी डिस्काउंट आपण त्यांना देऊ.
<laughs> हा, तो महत्वाचा विषय असतो. लोकांना तिची एक आस्था असते की बाबा चला ठीक आहे थोडंफार काहीतरी, आणि आपला तोच उद्देश आहे.
नक्की नक्की नक्की.
बरं तेजस भाऊ, फार महत्वाची गोष्ट आहे. आफ्रिकन बोरवरती ज्यावेळेस आपण काम करतो त्यावेळेस हा पूर्ण बंदिस्त फार्म केला तुम्ही. दोन गोष्टी आहेत, एलिव्हेटेड म्हणजे जो काही प्लॅटफॉर्म बेसचा लाकडी फळ्यांचा आपण बनवलेला आणि दुसरा हा फरशीचा. तर लोकांसाठी बेस्ट ऑप्शन कुठला राहू शकतो संगोपन करण्यासाठी, तुमचा अनुभव?
तर 2006 पासून काम करतोय. पहिला फार्म आपण 2009 मध्ये तयार केला, हा 2013 मध्ये तयार केला. मेंटेनन्स जर बघितला तर फरशी खूप छान राहील. त्याच्यामध्ये तुम्हाला एकतर होलं पडणार नाहीत किंवा कोबा केला तर होलं पडून त्याच्यामध्ये परत तुम्ही डबरं करू शकताय, कारण तिथली घाण काढण्यासाठी, लेंड्या काढण्यासाठी.
बरोबर.
दुसरी गोष्ट अशी की जर तुम्ही शेळ्यांना म्हणला तर फरशी ठीक आहे. लहान पिल्लांना जर तुम्हाला पाहिजे असेल तर वर एलिव्हेटेड शेड किंवा उंचीवरती आपण लाकडी फळ्या मारून किंवा लाकडी पट्ट्या कापून तिथं शेड केलेलं खूप चांगलं होईल. कारण पिल्लांसाठी जर बघेल तर त्याच्यामध्ये मग परत निमोनिया वगैरे ह्या त्या गोष्टी होणार नाहीत आणि पिल्लं एकदम फ्रेश राहतात.
बरोबर आहे. हा महत्वाचा मॅटर आहे. हे अनुभवातल्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. बरं, आता दुसरी एक गोष्ट, आता आपल्या जवळपास सध्या 250 प्लस शेळ्या आहेत, आपल्या 450 पर्यंत पण स्टॉक होता इथंच. तर मला एक विचारायचं की नवीन सुरुवात करणाऱ्यानं किती संख्या डोक्यात ठेवून पुढे जायला पाहिजे, मॅक्झिमम कितीपर्यंत सुरुवात करायला हवी?
सगळ्यात पहिलं नवीन शेळीपालन सुरू करत असताना तुम्ही चाऱ्याचं नियोजन केलं पाहिजे आणि शेळीचं नॉलेज घेतलं पाहिजे. शेळी तुम्ही शिकलं पाहिजे असं मी सांगेन लोकांना. कारण शेळीतलं जर गम माहीत नसेल, समजा धरून चला रात्रीच्या शेळीचं पोट फुगलं आणि तुमच्याकडे अवेलेबल औषधच नसेल आणि डॉक्टर संध्याकाळी येत नाही, तर सकाळपर्यंत तुमची शेळी राहणार नाहीये. जर तुम्हाला त्याच्यातलं नॉलेज असेल तर तुम्ही त्या शेळीला औषध करू शकता, इंजेक्शन देऊ शकता किंवा पाजू शकता. तर ते जर तुम्ही दिलं तर शेळी मारणार नाही. म्हणून शेळीतलं गम माहीत असणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, योग्य जर चारा दिला तर कमी खर्चामध्ये शेळी सांभाळली जाईल.
ह्या महत्वाच्या गोष्टी आहेत. बाकी तुम्ही जात कमी जास्त कुठली एखादी निवड कोणतीही निवडली तरी काय हरकत नाही.
जात कोणतीही तुम्ही निवडू शकता.
बरोबर. आता एक थोडासा तुमच्या आफ्रिकन बोर मधलाच प्रश्न घेतो. आफ्रिकन बोरमध्ये सुरुवात करताना ऍडल्ट माद्या घेऊन, गाभण मादी घेऊन, पिल्लाची मादी घेऊन किंवा थेट पिल्लामधून सुरुवात करावी, तुम्हाला काय वाटतं?
आता धरून चला गाभण मादी जर घेतली तर तुम्हाला लगेच पिल्लू भेटेल आणि जर तुम्ही लहान पाटी घेतलं तर थोडा वेळ लागेल, परंतु अनुभवातून तुम्ही पुढे जाल.
बरोबर आहे.
गाभण कशी जाते आणि प्रेग्नन्सी कशी राहते किंवा पिल्लं कशी भेटतात ते कुठं काय तर तुम्हाला वेळ भेटून जाईल आणि त्याच्यातून तुम्ही पिल्लं घेतलं तर तुम्हाला काही अडचण येणार नाही असं मला वाटतं.
म्हणजे तुमच्या म्हणण्याचं आहे की काही दिवस तरी तुम्ही शेळीसोबत घालणं गरजेचे आहे, जेणेकरून तुम्हाला अनुभव येऊन जाईल.
घालणं गरजेचं आहे. नक्कीच नक्कीच
म्हणून तुम्ही पाठरापासून किंवा मग एक त्याला आपण सडी शेळी म्हणतो, खाली शेळीपासून सुरुवात केलेली पण काय हरकत नाही.
नक्की नक्कीच.
अच्छा, ठीक. ब्रीडरवरती किती इन्व्हेस्टमेंट महत्वाची आहे आफ्रिकन बोरच्या, खास म्हणजे आफ्रिकन बोरच्या बाबतीत ब्रीडर कसा असावा, किती वयापर्यंतचा आपण निवडावा जेणेकरून आपल्याला त्या सगळ्या गोष्टी फायद्याच्या राहतील?
आता तुमच्याजवळ जशा शेळ्या आहेत, धरून चला तुमच्याजवळ तुम्ही फिमेल लहान घेतलेले आहेत 20 किलो 25 किलो, तर त्या रेंजचाच ब्रीडर तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. जर तुम्ही शेळ्या जर लहान घेतल्या असतील तर ब्रीडर खूप मोठ्याची काही गरज नाही. त्याच लाईनीतलं पिल्लू घेतलं तर ते परत पुढे जाऊन मोठं होऊन त्या शेळ्यांना भरवू शकते. आणि जर तुमच्याजवळ अवेलेबल शेळ्या असतील तर मग तुम्ही ब्रीडर मोठा घेऊन सुरुवात केली तरी सुद्धा काही अडचण मतलबच नाही मोठ्या शेळ्या असतील.
छोटा घेऊन मतलबच नाही, मोठ्या शेळ्या जर असतील तर. हा फार महत्वाचा आहे. एक आणखी महत्वाची गोष्ट, इन्व्हेस्टमेंट शेडवरती किंवा इतर गोष्टीवरती, भौतिक सुविधेवरती लोकांनी कशी करावी जेणेकरून लोकांचा पैसा पण जास्त जाणार नाही, परंतु शेड पण तितकाच महत्वाचा आहे. तर सुरुवात कशी असावी आफ्रिकन बोरच्या बाबतीत?
आता रिअल परिस्थिती जर म्हणलं तर लोकांना ज्यावेळी शेळीपालन करायचं आहे त्यावेळी लोकांच्या डोक्यात असं असतं की पहिल्यांदा एक प्रशस्त असं शेड मारूया. लोक फर्स्ट टायमिंगला सगळं पैसे इन्व्हेस्टमेंट त्या शेडवर करतात.
बरोबर.
त्याच्यानंतर मग आता शेड तर मारून झाले, कारण पाहुणे रावळे मित्रमंडळी यांना सांगितलेलं असते मी शेळीपालन या व्यवसायात उतरतोय. मग ते छोटी सुरुवात दाखवायची कशासाठी म्हणून मग ते परत काय करतात तर ते मोठं शेड मारतात आणि शेड भरायसाठी परत शेळ्यांना पैसे त्यांच्याकडे अवेलेबल कमी राहतं.
नसतं.
आणि मग कमी अवेलेबल राहिल्यामुळे मग कुठतरी जा बाजारातल्या शेळ्या उचल आणि त्या गोट्यात आणून टाक. त्या शेळ्यांना फिरून खायची सवय असते, लगेच त्या बंदिस्त होत नाहीत. शेळीपालन करत असताना बंदिस्त गोट्यातल्या शेळ्या घेतल्या तर त्यांना कुट्टा खायची सवय असते. हा मी माझा अनुभव सांगतोय. आणि मग जर तुम्ही शेडला पैसे कमी खर्च कमी करून इन्व्हेस्टमेंट जर तुम्ही शेळ्यांवरती केली तर नक्कीच तुम्हाला हा व्यवसाय प्रॉफिटेबल आहे.
तडजोड ही जनावरात करायची नाही.
हा,
तुम्ही तुमच्या शेडमध्ये किंवा भौतिक सुविधेमध्ये थोडीफार तडजोड केली तरी चालेल, चाऱ्यामध्ये आणि जनावरांमध्ये अजिबात कॉम्प्रोमाइज नाही.
तडजोड चालेल चालेल, कॉम्प्रोमाइज नाही.
ह्या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, अनुभवातल्या आहेत. बरं, अजून एक, लोकांना जातीच्या संदर्भानं काय सल्ला राहील तुमचा, किंवा जात कोणती निवडावी आणि कशी निवडावी? कारण भरपूर आपल्या महाराष्ट्रामध्ये 70%च्या आसपास गावरान शेळीवर काम केलं जातं. काही लोक आहेत जे गावरानवर समाधानी होत नाहीत, ज्यांना स्पेशल ब्रीडवरती जायचंय किंवा african boar ही जवळपास सगळ्या शेळीपालकांच्या डोक्यात येऊन जाते, तर काही बजेटमुळे काही याच्यामुळे थांबतात. तर तुमचा काय अनुभव, लोकांनी कसं जायला पाहिजे?
लोकांनी जर तुमची परिस्थितीच नसेल तर उस्मानाबादी प्लस african boar जाते जर त्याच्यावरती क्रॉस घेतलं तर पिल्लं चांगली पडतील. काही लोकांचं असं म्हणणं येतं की आफ्रिकन बोरचं मटण खाल्लं जात नाही, पण ऍक्च्युली जर कापलं तर खाल्लं जाईल. दुसरी गोष्ट अशी की सगळ्यात जास्त प्रोटीन हे आफ्रिकन बोरमध्ये आहे. आणि मला असं वाटतं की जर तुम्ही शेळीपालन करत असाल आणि तुमच्याजवळ कमी खर्चाचं बजेट असेल तर तुम्ही उस्मानाबादी शेळ्या घेऊन आफ्रिकन बोर जातीचा बोकड घेऊन तुम्ही सुरुवात करू शकता. एक, जर तुमच्याजवळ व्यवस्थितरित्या पैसे असतील आणि जर तुम्हाला मार्केटिंग जुळणार असेल तर मात्र नक्की तुम्ही आफ्रिकन बोरनी सुरुवात केली पाहिजे.
आपल्याकडचा एक नर आहे, तो जरा मला दाखवा.
हा आपला ब्रीडर आहे का?
हा ब्रीडर आहे.
सेलसाठी पण आहे का कसा?
नाही, आता हा प्रोडक्शनसाठी आपल्या फार्मवरती आपण वापरतो याला.
जर समजा नवीन माणसाला निवडायचा तर कसा निवडावा? कारण हा याचा रुबाब बिबाब नंबर आहे.
रोमन नोज पाहिजे, जे गळाची साईज आहे ती मोठी पाहिजे, छातीमध्ये गॅप पाहिजे, बॅरल साईज म्हणजे जी पोटाची साईज आपण बघतोय ती साईज सुद्धा मोठी पाहिजे, लांबी मोठी पाहिजे, टेस्टिकल व्यवस्थित पाहिजे आणि सगळे गुण या आपल्या बोरच्या मेलमध्ये आहेत.
ह्या पद्धतीचा.
हा.
मग भले तुम्ही 6-7 महिन्याचा निवडा किंवा मग थोडा ऍडल्ट जरी निवडला तरी चालेल.
निवडला तरी चालेल.
अशा सोबत त्याचं नाव काय आपल्याचं?
हिटलर.
तो आता काढला लागवडीसाठी.
हा लागवडीसाठी आहे.
बर, तसेच भाऊ जर मादी पहिल्या रूम मध्ये निवडायची झालं आपली आफ्रिकन बोरच्या हिशोबात तर ती कशी असावी आणि तिचा अंदाजे कॉस्ट किती जाऊ शकते त्या संदर्भात?
जर मादी जर पहिल्यावर निवडायची म्हणलं तर हे बघा, मादीची जे आपण रोमन नोज जे बघतोय आपण, म्हणजे नाकाला असं उंच येतं असं थोडंसं रोमन, हा बाक असल्यासारखं रोमन नोज म्हणतो आपण.
थोडासा बाक असला पाहिजे,
आता जर आपण बघितलं इथं तर गळ्याची साईज बघा मोठी आहे, छातीमधला गॅप बघा एकदम भरपूर असा मोठा गॅप आहे छातीचा, आणि पोटाची साईज बघा खूप मोठी आहे.
छातीचा पिंजरा,
त्याच पद्धतीने एकदम सर्व गुण संपन्न जर मादी म्हणला तर ही मादी आपली फार्मवरची आहे, एकदम खूप छान आहे. एकदम वजन सर्वसाधारण हिचं 60 किलोच्या आसपास आहे.
वजन किती बसू शकतं हिचं? 60.
60 किलोच्या.
आणि काय रेट जाईल हिचा आता?
सर्वसाधारण 2000 रुपये किलो पकडलं तर 1 लाख रुपयाच्या आसपास जाईल.
लाख मागं पुढे जवळपास.
हा,
तो जर हा नर असता तर आपल्याला 50-60 ला बसला असता.
50-60ला बसला असता.
ठीक मित्रांनो, हा अनुभव होता महाकाली गोट फार्मचा माझा वैयक्तिक. मी आलो, पाहिलं, सगळा फार्म फिरला आणि इथलं बारीक सारीक नियोजन. मी तुम्हाला पत्ता सांगितले तेजभवनी, मुक्काम बामणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. आणि ज्यांना कोणाला एका विशेष ब्रीडवरती उतरायचे त्यांनी आवर्जून पाहावं. कुठल्याही जातीवर काम करा पण अशा फार्मला भेट देणं आवश्यक आहे. तेजस भाऊ, काही लोक जर येतील तर त्यांना तुमच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, शेळ्या आहेत, गांडूळ खताचा खूप मोठा प्रकल्प आहे आणि विशेष म्हणजे चाऱ्याचे पण सगळ्या जवळपास माहिती तुमच्याकडे आहेत. त्या सगळ्या गोष्टी पुरवाव्या म्हणून कॉन्टॅक्ट नंबर दिलाय मी, खाली मोबाईल नंबर आहे, पत्ता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे दोन बाजूला व्हिडिओ आहेत गांडूळ खताचे आणि चाऱ्याचे, हे पण महाकाली गोट फार्मचे, ते पण बघून घेऊ शकता. धन्यवाद.
धन्यवाद.